नुकतेच आमदार माणिकराव कोकाटे यांनी दमणगंगा, वैतरणा, गोदावरी, कडवा, देवनदी नदीजोड प्रकल्पासाठी केंद्र शासनाचे जलसंपदा विभागाचे अधिकारी यांच्यासमवेत स्थळ निरीक्षण दौरा केला असून या दौऱ्याच्या माध्यमातून ज्या तांत्रिक अडचणी होत्या त्यावर चर्चा करत त्यावर ठोस अशा उपाययोजना करण्याच्या सूचना देण्यात आल्या. केंद्र सरकारने नदीजोड प्रकल्पाची उत्तम अशी घोषणा करून त्यावर अंमलबजावणी केली खरी, मात्र सिन्नर तालुक्याच्या पाणी प्रश्नावर मागील राज्य सरकारने ढोबळ असे काम करून तालुक्याला मिळणारे पाणी हे मराठवाड्यासाठी नेण्याचा प्रयत्न केला होता. हीच बाब लक्षात घेऊन तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी दमणगंगा गोदावरी नदीजोड प्रकल्प नीट समजावून घेत माहिती घेतली व 4 बंधाऱ्यातून 10 TMC पाणी हे तालुक्यातील औद्योगिक क्षेत्र व शेतीसाठी तसेच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कसा मिटेल यासाठी प्रयत्न सुरू केले व प्रत्यक्षात हा प्रकल्प कशा पद्धतीने कार्यान्वित करून या प्रकल्पावर होणारा विजेचा वायफट खर्च कसा वाचवता येईल यासाठी केंद्र सरकारच्या जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता रामा राजू व MN राव, राज्य शासनाचे नगर येथील अधीक्षक अभियंता नाईक व कार्यकारी अभियंता शिंपी व अविनाश लोखंडे यांच्या समवेत स्थळ पाहणी दौरा केला आहे व येणाऱ्या तांत्रिक अडचणींबाबत चर्चा करून त्यावर मार्ग काढण्यात आला.
जाईल सगळीकडे. म्हणजे MIDC साठी किंवा पिण्याच्या पाण्यासाठी स्टोरेज आहे. हे स्टोरेज झालं कारण MIDC काय 24 तास नदीतून पाणी उचलायला त्याला तेवढ्या मोटर लागतात त्यांच्या.
स्टोरेज पॉईंट लागेल.
हा, एक स्टोरेज तो एक गुरदरीमध्ये होऊ शकतो. गुरदरी एक आहे त्याच्यात. गुरदरी एक्झॅक्ट नकाशावर कुठे सांगता येईल का? दाखव ना, दाखव ना नकाशा काढा. ग्राविटी सब जगह है, पूरा पूरा तालुका के अंडर आ जाएगा वो.
हाँ सर, अगर ग्रेविटी में डाल देता है पूरा यूटिलाइजेशन इधर ही हो जाएगा लोकल में.
हाँ
<laughs>
हाँ, बराबर है ना.
फिर सिन्नर तक कैसे जाएगा, मतलब इंडस्ट्रीज कैसे जाएगा?
5000 7000 MCFT पानी जाने वाला है, इतना पानी इधर थोड़ी लेके लोग.
छोड़ने से
इंडस्ट्रियल पर्पजसाठी कसं देणार असं त्यांचं.
तो इंडस्ट्रियल पर्पज के लिए बोल रहा हूँ ना, ये जो डैम बना रहा है यहाँ से पाइप लाइन करके इंडस्ट्री में लेके जाने का है, या तो फिर ये गुरदरी जो मैं स्पॉट बता रहा हूँ अभी वहां जाके स्टोर करके वहां से इंडस्ट्री उठा के ले जाएंगे पानी. उनके लिए स्टोरेज तो रखना ही है ना इंडस्ट्री के लिए. पीने का पानी का स्टोरेज तो ठीक है, बहुत जरूरी नहीं, लेकिन इंडस्ट्री के लिए स्टोरेज तो लगेगा ही. तो वो आगे जगह है ना, मैं बता रहा हूँ अभी आपको एक जगह वहां स्टोरेज हो सकता है. और फिर बाद में ये जो हमने पहला स्पॉट देखा है उधर भी तो स्टोरेज 1000 MCFT storage हो सकता है minimum.
तिथे आहे.
That will be too much I think.
देख के फेज 1 फेज 2 भी कर सकते हैं. फेज 1 इरिगेशन जाएगा, फेज 2 पाइपलाइन जाएगा.
दोनों ऐसा ऐसा अल्टरनेटिव करेंगे
तसं आपल्याला दोन्ही पर्याय बघता येईल.
हम लोग.
हाँ
स्टोरेज स्टडी करेंगे. अभी लैटिट्यूड लॉन्गिट्यूड मार्क किया था ना, वो कहाँ कितना स्टोरेज आ सकता है मैप से पूरा स्टडी करके वो करके देख लेंगे.
ओके, ठीक है ठीक है. अभी एक.
बाद में फिर।